नमस्कार वाचकांनो, थोडं तुमच्यासाठी, तुमच्या संतुष्टपणासाठी, तुमच्या समाधानासाठी. वाचकांनो, तुमच्याकडून मला चांगला प्रतिसाद भेटत आहे, चांगला प्रतिसाद मिळत आहे, तुमच्याकडून मला प्रोत्साहन मिळत आहे, प्रेरणा मिळत आहे. ही सर्व तुमचीच प्रेरणा आहे. ईश्वरांचा भरगच्च आशीर्वाद आहे, ईश्वरांची भरगच्च मला साथ आहे, तसेच माझ्या आईवडिलांचा भरगच्च आशीर्वाद आहे. अनेका अनेकाचा मला आशीर्वाद मिळत आहे, मला प्रेरणा मिळत आहे, प्रोत्साहन मिळत आहे. आणि वाचकांनो, तुमच्याकडून खास मला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हीच माझ्यासाठी रत्न आहात, अलंकार आहात. तुमच्यामुळेच माझी प्रगती होत आहे, माझा विकास होत आहे. म्हणून वाचकांनो, तुमचे अपार धन्यवाद, अनंत आभार. ईश्वरांचाही मला भरमसाठ आशीर्वाद मिळत आहे, ईश्वरांची मला भरमसाठ साथ मिळत आहे. ईश्वरांचे अनंत आभार. माझ्या आईवडिलांचा मला भरमसाठ आशीर्वाद मिळत आहे. वाचकांनो, मी नवीन नवीन व्हिडिओ करीन, तुम्हाला हवे असलेले, तुम्हाला पाहिजे असलेले मी व्हिडिओ करीन. प्रत्येक व्हिडिओवर मी गाणे बनवील, तसेच पंधरा वीस मिनिटाचा मी व्हिडिओसुद्धा तयार करील. तुम्हाला जसे पाहिजे, जसे हवे तसे व्हिडिओ मी बनवील. तुम्हाला ज्या विषयावर व्हिडिओ बनवायचे आहेत, ज्या विषयावर तुम्हाला रील बनवायची आहे, ज्या विषयावर तुम्हाला एखादं गाणं बनवायचं आहे, तो विषय मला सुचवा, मी नक्की बनवेल, नक्की गाणं तयार करेल. कमी दरामध्ये, मोफत दरामध्ये, चांगल्या उत्कृष्ट दर्जेदार शैलीत गाणं तयार करून तुम्हाला मिळेल. उत्कृष्ट गाणं तुम्हाला तयार करून मिळेल. मग वाढदिवसाचं गाणं असो, लग्नाच्या वाढदिवसाचं गाणं असो, का एखाद्या दुकानाची ॲड करायची असो, जाहिरात करायची असो, या कोणत्याही विषयाचं गाणं तयार करायचं असेल तर मी तयार करून देतो. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला हवे तसे, तुम्हाला पाहिजे तसे गाणं तयार करून मिळेल. कमी दरामध्ये, माफक दरामध्ये, उत्कृष्ट शैलीत, दर्जेदार शैलीत.
आणि विद्यार्थ्यांसाठीही माझ्याकडून भरपूर चांगले गाणे मी बनवत आहे. पाड्यांचे गाणे असो, अ आ ई, ए बी सी डी, विद्यार्थ्यांना जेणेकरून शब्द पाडे सोपे जावेत, त्यांना शिकताना मजा यावी, आनंद वाटावा, त्यांना उत्सुकता वाटावी, त्यांना प्रेरणा मिळावी, मार्गदर्शन मिळावं, त्यांचं मन प्रसन्न राहावं, आनंदी राहावं आणि ते आपली चांगली प्रगती करोत, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत, त्यांचं ध्येय पूर्ण हो आणि ते आनंदाने मजेने आपला अभ्यास करोत, त्यांना प्रेरणा मिळो, मार्गदर्शन मिळो, तसेच त्यांचं मन जागे हो या रीतीने यासाठी मी त्यांच्यासाठी सुद्धा धडपड करत आहे, तळमळ करत आहे. म्हणून विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी अनेक प्रकारचे गाणे बनवत आहे. आता शब्दासाठी सुद्धा गाणे बनवेल. त्यांना जे जे अवघड जाईल त्याच्यासाठी मी व्हिडिओ तयार करेल, जेणेकरून विद्यार्थ्यांचं जीवन सुखरूप व्हावे, आनंदी व्हावे, सुंदर व्हावे यासाठी मी धडपड करील, तळमळ करील. तसेच माझे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस आहेत. राहुल कॉलनीच्या पाठीजवळ, ओंकारेश्वर नगरच्या समोर, नागेश कॉम्प्लेक्स येथे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस आहेत. दहा पंधरा वर्षापासूनचे क्लासेस आहेत. म्हणून माझ्या क्लासेसला सुद्धा मुलांना पाठवा. मराठी, इंग्रजी, गणित पक्क होऊन जाईल. आपलं बेसिकपासूनचं ट्युशन आहे, म्हणून मुलांना सुद्धा ट्युशनला पाठवा. माझा फोन नंबर आहे पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस, पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस हा माझा फोन नंबर आहे. आणि दुसरा फोन नंबर आहे बहात्तर एकोणपन्नास एकतीस ऐंशी एकाहत्तर, बहात्तर एकोणपन्नास एकतीस ऐंशी एकाहत्तर हे माझे दोन फोन नंबर आहेत. आणि ज्याला कोणाला आपल्या पाल्याला ट्युशनला पाठवायचं आहे त्यांनी ट्युशनला पाठवावं. तसेच ज्यांना शिकायची गरज आहे, कोणीही असो, मोठा असो या छोटा असो, त्या सर्वांसाठी माझं ट्युशन आहे. कोणाला बेसिक शिकायचं असेल, कोणाला इंग्रजी विषय काढायचा असेल, कोणाला इंग्रजी गणित शिकायचं असेल, कोणाला मराठी शिकायची असेल, मग तो मोठा असो या छोटा असो, कोणीही असो, लेडीज असो या जेंट्स असो, सर्वांसाठी माझं ट्युशन आहे, उपलब्ध आहे. तसेच माझ्याकडे होम ट्यू होम ट्युशनची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. म्हणून ज्यांना कोणाला घरी येऊन शिकवणारा शिक्षक पाहिजे आहे त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा माझ्याकडे उपलब्ध आहे.
माफक दरात, कमी दरात आणि उत्कृष्ट दर्जामध्ये मी शिकवण देईल. बेसिक तयारी पूर्ण करेल. इंग्रजी, गणित, मराठी हे विषय चांगले करील, परफेक्ट करेल. असं माझं ट्युशन आहे. छोट्यांसाठी आहे, मोठ्यांसाठी आहे, ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी आहे, गरजूंसाठी आहे, ज्यांना आवश्यकता आहे त्या सर्वांसाठी माझं ट्युशन आहे. म्हणून संपर्क साधा, ट्युशनला भेट द्या आणि ॲडमिशन करा. आपल्या पाल्याचे ज्यांना गरज आहे त्यांनी ॲडमिशन जरूर करा. वाचकांनो, तुमच्याकडून मिळत असलेल्या प्रतिसादामुळे मी पुढे पुढे जात आहे आणि काही दिवसातच माझं चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल. तुमच्या आशीर्वादामुळेच, तुमच्या प्रतिसादामुळेच, तुमच्या प्रेरणेमुळेच मी पुढे पुढे जात आहे, माझी प्रगती होत आहे. त्याबद्दल तुमचे आभार. आणि मित्रांनो, माझे व्हिडिओ इंस्टाग्रामला एक दि इंस्टाग्रामला दीड मिनिटाचा व्हिडिओ टाकावा लागतो, परंतु माझे पूर्ण व्हिडिओ यूट्यूबला असतात. म्हणून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ यूट्यूबला पाहता येईल. माझं यूट्यूब चॅनल आहे Nagesh Holkar Official. हे माझं यूट्यूब चॅनल आहे Nagesh Holkar Official, हे माझं यूट्यूब चॅनल आहे. आणि इंस्टाग्रामला टाकलेला व्हिडिओ हा दीड मिनिटाचाच येतो, पण पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर Nagesh Holkar Official या माझ्या चॅनलवर, या यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता. म्हणून अर्धवट राहिलेला व्हिडिओ तुम्ही Nagesh Holkar Official यावर पहा, तुम्हाला मजा येईल, आनंद वाटेल. आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. इंस्टाग्रामला टाकलेला व्हिडिओ याचा तुम्ही जरूर आनंद घ्या. गाणं असो, काही असो, तुम्ही याचा जरूर आनंद घ्या, मजा घ्या आणि ते जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा. जास्तीत जास्त लोकांना ते शेअर करा. लक्षात ठेवा, इंस्टाग्रामला दीड मिनिटाचा व्हिडिओ येत असतो आणि पूर्ण व्हिडिओ यूट्यूबला आहे. म्हणून Nagesh Holkar Official या माझ्या चॅनलला आहे. म्हणून तुम्ही इंस्टाग्रामला पाहिल्यानंतर Nagesh Holkar Official या चॅनलला तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पाहू शकता. कारण काही काही जणांना वाटेल की अर्धाच व्हिडिओ टाकलेला आहे, दीड मिनिटाचा व्हिडिओ, यात काही मजा आली नाही. परंतु पूर्ण व्हिडिओ यूट्यूबला आहे, म्हणजे Nagesh Holkar Official या चॅनलला आहे, तुम्ही जरूर पाहू शकता, आनंद घेऊ शकता, मजा घेऊ शकता.
नवीन नवीन विषयाचे व्हिडिओ तुम्हाला येतील. प्रत्येक विषयाचे व्हिडिओ तुम्हाला मी देईल. प्रत्येक विषयाबा प्रत्येक विषयाबद्दल माझे व्हिडिओ असतील. तुम्हाला ज्याची आवश्यकता आहे, ज्याची गरज आहे, त्या प्रत्येक विषयाबद्दल माझे व्हिडिओ असतील. तुमचं मनोरंजन करणारे, तुम्हाला ज्ञान मिळवून देणारे, तुम्हाला माहिती करून देणारे असे प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक गाणं माझं असेल. ज्याला कोणाला आपल्या वाढदिवसाबद्दल, आपल्या लग्नाच्या वाढदिवसाबद्दल या आपल्या दुकानाची ॲड करायची असेल, जाहिरात करायची असेल, या कोणत्याही विषयावर एखादं गाणं करायचं असेल त्यांनी जरूर करावं, संपर्क साधावा आणि गाणं तयार करून घ्यावं. माफक दरात, कमी दरात गाणं तयार करून मिळेल, ॲड करून मिळेल, जाहिरात करून मिळेल. म्हणून त्वरित त्वरित संपर्क साधा. पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस आणि बहात्तर एकोणपन्नास एकतीस ऐंशी एकाहत्तर या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, जरूर संपर्क साधा. सदैव मी तुमच्यासाठी तत्पर आहे. माझे व्हिडिओ, माझे गाणे ऐकत राहत जा, बघत राहत जा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा. इंस्टाग्रामला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. तसेच यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वाचकांनो, तुमचे अनंत आभार. तुम्ही मजेत राहो, खुशीत राहो, आनंदात राहो. तुम्हाला हवे ते मिळो, पाहिजे ते मिळो, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो. तुम्ही सदा आनंदी राहो, सतत आनंदी राहो, मजेत राहो, खुशाल राहो, तुमचं मन प्रसन्न राहो, तुम्हाला यश लाभो, तुमची कीर्ती हो, तुमचे जगात नाव हो. सदैव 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 तुम्ही प्रसन्न राहो, आनंदित राहो, मजेत राहो. ईश्वराची तुम्हाला भरगच्च प्रेरणा मिळो, ईश्वराचा आशीर्वाद मिळो. ईश्वराचे सुद्धा अनंत आभार, कारण ईश्वरांचा मला खूप खूप आशीर्वाद मिळत आहे. ईश्वरांची मला साथ आहे, माझ्या आईवडिलांचा मला आशीर्वाद आहे, म्हणून मी कमी पडू शकत नाही. मला तुमचा प्रतिसाद मिळत आहे, मला ईश्वरांचा आशीर्वाद मिळत आहे, ईश्वरांची साथ मिळत आहे आणि माझ्या आईवडिलांचा मला आशीर्वाद मिळत आहे, म्हणून मी कमी पडू शकत नाही. मला काही कमी पडणार नाही. धन्यवाद.